स्वामी समर्थांची भक्तांना प्रेरणा. बाळांनो, आयुष्यात संकट येतात, अपयश येतं, कधी मन खचतं. पण लक्षात ठेवा, अडचण ही शिक्षा नाही, ती परीक्षा आहे. परीक्षेत घाबरून पळून जाणारे यश मिळवत नाहीत, पण ज्यांनी श्रद्धा ठेवली, सबुरी ठेवीत कष्ट केले, त्यांच्या पाठीशी मी स्वतः उभा राहतो. बाळांनो, पैसा, मान, कीर्ती हे सगळं जीवनात तात्पुरतं आहे. आज आहे, उद्या नाही. पण श्रद्धा, भक्ती आणि चांगले कर्म हीच खरी संपत्ती आहे, जी कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. जेव्हा अंधार दाटतो तेव्हा घाबरू नका. अंधार जितका गडद तितका प्रकाश जवळ असतो. समाप्ती वाटली तरी तीच नवी सुरुवात असते. तुम्ही नदीसारखे वाहत राहा, अडथळ्यांना न थांबता पुढे जात राहा. कारण श्रद्धा असेल तर पर्वत हलतात आणि प्रयत्न असेल तर यश नक्कीच मिळतं. मी नेहमी तुमच्यासोबत आहे, तुमच्या प्रार्थनेत, तुमच्या श्रमांत आणि तुमच्या प्रत्येक श्वासात. म्हणून बाळांनो, श्रद्धा ठेवा, सबुरी ठेवा आणि जीवनाला निर्भयपणे सामोरं जा. यश, समाधान आणि समृद्धी तुमच्याच पायाशी येईल. व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि थोड्याच वेळात चांगली न्यूज. श्री स्वामी समर्थ.